वणी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. सुप्रसिद्ध भजन गायक लखबीरसिंग लख्खा यांची भजन संध्या येत्या बावीस ऑगस्टला वणीत. वणीत दिनांक एकवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा रंगणार आहे. यात विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रमांसह विविध स्पर्धा व भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहेत. हा संपूर्ण सोहळा श्री विनायक मंगल कार्यालय, गणेशपूर रोड व अमृत भवन येथे होणार आहे. तर या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण असलेले लखबीरसिंह लख्खा यांची भजन संध्या शासकीय मैदान येथे बावीस ऑगस्ट रोजी होणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी समिती वणीद्वारा हा भव्यदिव्य सोहळा आयोजित करण्यात आलाय. संपूर्ण आठवडाभर चालणाऱ्या विविध कार्यक्रमात वणीकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्रीकृष्ण जन्माष्टमी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांनी केले आहे. मंगळवारी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी जय बोला प्रिय पत्नीची या धमाल विनोदी कौटुंबिक नाटकाने या सोहळ्याची सुरुवात होत आहे. श्री विनायक मंगल कार्यालय येथे संध्याकाळी सात वाजता या नाटकाचा प्रयोग होणार आहे. बुधवारी दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहा वाजता पाण्याच्या टॉकीजवळील शासकीय मैदान येथे संपूर्ण देशातच नाही तर जगभरात आपल्या जगरातासाठी प्रसिद्ध असलेले कीजो केसरी के लाल फेम गायक लखबीरसिंह लख्खा यांची भजन संध्या होणार आहे. शुक्रवारी दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता श्री विनायक मंगल कार्यालय येथे सुप्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन प्राध्यापक महेंद्र गणपुले यांचा हास्यनगरी हा धमाल एकपात्री नाट्यप्रयोग होणार आहे. शनिवारी दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता श्री विनायक मंगल कार्यालय येथे अंकी कौटुंबिक नाटक संध्या छाया या नाटकाचा प्रयोग होणार आहे. तर रविवारी दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजता अमृत भवन येथे राज्यातील नामवंत कवीचे कवी संमेलन होणार आहे. शनिवारी दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी अमृत भवन येथे दुपारी दोन वाजता बालकृष्ण दर्शन, कृष्ण व महाभारतातील पात्र ही वेशभूषा स्पर्धा, दुपारी तीन वाजता डेकोरेशन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेसाठी कृष्ण झुला, कृष्ण मटकी सजावट हा विषय आहे. दुपारी चार वाजता एक मिनिट स्पर्धा व हौशी स्पर्धा होणार आहेत. तर रविवारी दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी अमृत भवन येथे दुपारी दोन वाजता धार्मिक व देशभक्तीवर आधारित सोलो व ग्रुप डान्स स्पर्धा होणार आहेत. तर दुपारी तीन वाजता एक मिनिट स्पर्धा व हौशी स्पर्धेचे आयोजन केले आहे. या सर्व स्पर्धा एक ते सहा वर्ष, वर्ष सात ते वर्ष अकरा, बारा ते अठरा अशा तीन वयोगटात होणार आहे. स्पर्धेतील सहभागासाठी राजू रिगोले, ख्याती चोरडिया, विद्या मुथा यांना संपर्क साधता येणार आहे. सोमवारी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा रंगणार आहे.
सकाळी सहा वाजता श्रीकृष्ण पालखी यात्रा निघणार आहे. ही पालखी चोरडिया निवास ते श्रीकृष्ण मंदिर असा प्रवास करणार आहे. संध्याकाळी सहा वाजता अमृत भवन येथे सुंदरकांड पाठ व जाप होणार आहे. यात श्रीकृष्ण लीलांचे नाट्य रूपांतर सादरीकरण केले जाणार आहे. रात्री दहा वाजता अमृत भवन येथे श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा रंगणार आहे. या जन्मोत्सवात अभिषेक व श्रीकृष्ण शृंगार, बालगोपाल दर्शन, मटकी फोड इत्यादींचे आयोजन करण्यात आले आहे. भव्य शोभायात्रेने जन्मोत्सवाची सांगता. मंगळवारी दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता अमृत भवन येथे गोपाळकाल्याचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी चार वाजता अमृत भवन येथे भव्य शोभायात्रा निघणार आहे. या यात्रेत विविध देखावे व वाद्यवृंद पथक प्रमुख आकर्षण राहणार आहे. या सर्व कार्यक्रमात वणीकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवावी असे आवाहन ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांनी केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जन्माष्टमी समितीचे सचिव उमेश पोद्दार, कार्याध्यक्ष रितेश फेरवाणी, उपाध्यक्ष अनिल रेभे, विशाल दुधबळे, सहसचिव सुरेश मांडवकर, कोषाध्यक्ष सचिन क्षीरसागर, सहकोषाध्यक्ष शुभम मदान, प्रसिद्धी प्रमुख निखिल मार्कंडे, सहप्रसिद्धी प्रमुख हर्ष भारवाणी, सहकार्याध्यक्ष राजू रिगोले, सहसंयोजक मयूर गोयंका परिश्रम घेत आहेत. विजय चोरडिया, विजय पुण्यानी, राजेश बत्रा, संतोष मार्कंडे, आशिष गुप्ता, नारायण गोडे, दिवान फेरवानी, राजाभाऊ बिलोरिया, अरुण कावडकर, गजानन बत्तुलवार यांच्या मार्गदर्शनात जन्मोत्सवाचे नियोजन पूर्ण केले जात आहे. Wani news express bureau report.
नमस्कार, मी कुणाल चोरडिया, अध्यक्ष, जय श्री कृष्ण जन्माष्टमी समिती, वणी. दरवर्षाप्रमाणे यावर्षीही श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त जय श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव समितीद्वारा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. एकवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत हे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे बावीस तारखेला श्री लखबीर सिंगजी लख्खा, जे भजनाचे सुप सुप्रसिद्ध गायक आहे, त्यांचा वणी इथं आगमन होत आहे. तर बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता पाण्याची टाकीचं जे शासकीय मैदान आहे तिथं त्यांचा कार्यक्रम होत आहे. तर मी वणीच्या जनतेला मी असं आवाहन करतो का मोठ्याच्या मोठ्या संख्येत येऊन त्यांच्या या कार्यक्रमाचा तुम्ही लाभ घ्यावा. एकवीस तारखेपासून विविध कार्यक्रम, जसं एक नाटक आहे नागपूरचा, त्याचं आयोजन एकवीस तारखेला श्री विनायक मंगल कार्यालयाला आम्ही केलेलं आहे. त्या नाटकाचं नाव आहे क जय बोलो प्रिय पत्नी की. त्यानंतर तेवीस तारखेला अजून एक एक पात्री नाटकाचं आयोजन केलेलं आहे. त्या नाटकाचं नाव आहे हास्यनगरी. त्याचंही आयोजन संध्याकाळी सात वाजता श्री विनायक मंगल कार्यालयाला केलेलं आहे. त्यानंतर चोवीस तारखेला एक खूपच सुंदर नाट्य रूपांतरण आहे साय संध्या छाया म्हणून.
त्या नाटकाचं आयोजनही सात वाजता श्री विनायक मंगल कार्यालयाला चोवीस तारखेला केलेलं आहे. ते नाटकाचा मेन जे मुद्दा आहे ते असा आहे की जे आपले पोरं आता भारत सोडून विदेशाला जात आहे, त्यांचे त्यांच्या जाण्यानंतर जे मातापिताची जी दशा होते ते काय त्या नाटकामध्ये दर्शवलेली आहे. तर माझा वणीच्या जनतेला आव्हान आहे का त्या कार्यक्रमासाठीही आपण खूप मोठ्या संख्येनं श्री विनायक मंगल कार्यालय इथं हजर राहावे. त्यानंतर पंचवीस तारखेला अजून एक चांगल्या कार्यक्रमाचा कवी संमेलनाचा आम्ही आयोजन केलेलं आहे, जे कवी संमेलन आता अमृत भवन याच्या परिसरामध्ये आम्ही घेणार आहोत. दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हा जन्माष्टमीचा दिवस आहे आणि या जन्माष्टमीच्या दिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या निवासस्थानापासून तर अमृत भवनपर्यंत बालगोपालची मूर्ती आम्ही खूप वाजेगाजेनं घेऊन जाणार आहोत. आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता सुंदरकांड पाठचं आयोजन अमृत भवन इथं केलेलं आहे. आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षीही स रात्री बारा वाजता खूप उत्साहाने आम्ही श्रीकृष्ण जन्म साजरा करणार आहोत. आणि त्यानंतर सत्तावीस तारखेला गोपालकालाचं आयोजन अमृत भवन येथे सकाळी अकरा वाजता केलेलं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी चार वाजता आपली भव्य शोभायात्रा श्रीकृष्ण जन्माष्टमीची अमृत भवन इथून संध्याकाळी चार वाजता काढण्यात येणार आहे. तर ह्या सर्व कार्यक्रमांसाठी मी वणीच्या जनतेला असं आवाहन करतो का खूप उत्साहाने आणि खूप आपला वेळ काढून या कार्यक्रमाला हजर राहावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.